akkalkotला आल्याच्या नंतर आपल्याला राह-, राहण्याची सोय पाहिजे असते, तर आपण भक्ती निवास किंवा मग यात्री निवास तिकडे जातो. अ, तिकडे चार्जेस थोडेसे माझ्या मते जास्त आहेत. आम्ही दोन तीन इकडे प्रायव्हेटच्या ज्या रूम बघितल्या त्या त्याच्यापेक्षा बेटर होत्या, प्राईससुद्धा कमी होती. त्यासोबतच जे यात्री निवास, अ, निवास किंवा भक्ती निवास आहे तिकडे कॉमन टॉयलेट वॉशरूम वगैरे वापरायला देतात आणि जर एखाद्याला घाई असेल किंवा सकाळी सकाळी उरकायचं असेल तर ते पॉसिबल होत नाही. त्यामुळे ज्या प्रायव्हेटच्या रूम असतात त्या तुम्ही प्रेफर करू शकता. तिकडच्यापेक्षा आम्हाला रेंट इकडे खूप कमी भेटलं, खूप नाही म्हणजे थोडंसं कमी भेटलं, त्याच बजेटमध्ये भेटलं. आणि सोबतच वॉशरूम वगैरे सगळं आपल्याला सेपरेट होतं, बेड वगैरे सगळं क्लीन वगैरे सगळं होतं. अ, तिथे स्वामी निवास म्हणून आहे, स्वामी मंदिराच्या मठाच्या अगदी दहा मीटरच्या अंतरावरती आहे आणि तिथून आपल्याला स्वामींचा मठ दिसतो, स्वामींचं वटवृक्ष दिसतं, सगळं सगळं आपल्याला तिथून दिसलं जातं. आणि अगदी दोन मिनिटं, एक ते दीड मिनिटाच्या आत आपण मठामध्ये प्रवेश करतो, एवढ्या कमी अंतरावरती आहे. आणि चार्जेस सुद्धा कमी आहेत आणि सोबतच क्लिनिंग सुद्धा खूप छान आहे. ते कार्ड आहे माझ्याकडे, जर कोणाला तुम्हाला पाहिजे असेल तर मी तरी तुम्हाला सजेस्ट करेल किंवा भक्ती निवास किंवा यात्री निवासपेक्षा तुम्ही इकडे प्रेफर करू शकता. अ, प्राइस वगैरे सगळ्या बाबतीत आपल्याला तिथे रिझनेबल भेटतं. त्यासोबतच संध्याकाळचा महाप्रसाद असतो, बाहेर पैसे खर्च करण्यापेक्षा महाप्रसाद घ्या. आणि महाप्रसादाच्या लाईनीला जर तुम्हाला उभं राहायचं नसेल तर तिथे अन्नछत्र डॉट कॉम म्हणून, अ, साईट आहे, तिकडे जाऊन आपण बुकिंग करायचं. आपल्या एका व्यक्तीच्या नावावरती पाच जणांची बुकिंग होते. अ, तिथे आपला आधार कार्ड, फोन नंबर आणि आपला एक फोटो अपलोड करायचा आणि आपली बुकिंग लगेच होते. स्लॉट असतो, तो स्लॉट सिलेक्ट करायचा. सो अशा प्रकारे ही काय akkalkotची माहिती आहे. आता माझं दर्शन तरी छान झालं आणि माझा जो काही येण्याचा प्रवास होता तोही छान झाला, जाण्याचा माझा परतीचा प्रवास आहे तोही छान वाटेल. मी हा ब्लॉग माझा इथेच एंड करते, पण तुम्हाला जर कोणती माहिती पाहिजे असेल, अ, किंवा एस टीच्या बाबतीत किंवा इथे राहण्याचं जे कार्ड मी तुम्हाला सांगितलं त्याचा नंबर वगैरे जर काही माहीत असे, पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा. माझ्याकडनं जेवढं हेल्प करणं होईल तेवढी मी नक्कीच हेल्प करेल.